असे मैदानात या, कारण त्या हिजड्यांना पक्क माहिती आहे मैदानात आल्यावर आपलं काही खरं नाही. जवळ 28 लोकांना गोळ्या घालून मारलं. तिथे गेलेल्या सर्व भाविकांविषयी मी या व्यासपीठावर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि एक सांगतो महाराज, मग शब्द मी जरा शंड वापरला, पण त्यांना म्हणावं असे हिजड्यासारखे काय वार करता, मर्दासारखे पुढे. हिजड्यासारखे काय वार करता? जर खरंच स्वतःच्या मर्दानगीवर तुम्हाला विश्वास असेल असे मैदानात या, कारण त्या हिजड्यांना पक्क माहिती आहे मैदानात आल्यावर आपलं काही खरं नाही. या व्यासपीठावर माझ्या तोंडून हे शब्द शोभणार नाही हा शब्द, पण जीव थोडा तुटतो, जीव थोडा तुटतो. बरं, मारलं तर कोणाने कशावर, धर्माच्या निकषावर. हा काय असतं, माणसाने शत्रू सुद्धा कसा असावा, दिलदार असावा. आपलं दुर्दैव देशाचे, आपल्याला शत्रू भेटले पण तो दिलदार नाही. त्याला म्हणा कधीतरी मन मोठं कर आणि असा पुढे ये. पण आपण याच्यातून सावध झालं पाहिजे, सावध झालं पाहिजे. आजच त्यांचे जे संरक्षण मंत्री आहेत पाकिस्तानचे संरक्षण मंत्री आहेत, त्याचं स्टेटमेंट आहे आज की याच्यामध्ये आमच्या देशाचा कोणताच हात नाही, यांच्याच देशातलं द्वेषाचं राजकारण त्यांना नडलंय. आणि भारतामध्ये जसा पंतप्रधान आणि राष्ट्रपती हा कॅपिटल असतो, तशी पाकिस्तानची रचना अशी आहे, तिथलचा राष्ट्राध्यक्ष आणि सेना प्रमुख हा काय असतो, कॅपिटल असतो. त्या कॅपिटलचं म्हणणं आहे की तो काय म्हणतो, तुमच्या देशातलं राजकारण तुम्हाला नडलंय, आम्ही काही केलं नाही. 2 मिनिटासाठी आपण जर तेच गृहीत धरलं की पाकिस्तानमधून आले नाही, तर ही घटना अजून गांभीर्याने विचार करायला लावणार आहे. माझं बोलणं लक्षात येतं का तुम्हाला? जर तो जो हल्ला झाला तो जर पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांनी केला नसेल, त्यांनी जर केला तर घटना सामान्य आहे, पण जर भारतातल्याच लोकांनी केली असेल तर आपण सावध झालं पाहिजे, ध्यानात ठेवा. आम्हाला काश्मीर फाईल पाहिलाय, आम्हाला महाराष्ट्र फाईल पाहायचा नाही, आम्हाला मध्य प्रदेश फाईल पाहायचा नाहीये. आपण सावध झालं पाहिजे, सावध झालं पाहिजे. आणि जोपर्यंत आपण सावध होणार नाही तोपर्यंत काही खरं नाही. मी म्हणणार नाही की आपण या पक्षाचा प्रचार केला पाहिजे, त्या पक्षाच्या मागे गेलं पाहिजे, या पुढाऱ्याच्या मागे गेलं पाहिजे, त्या पुढाऱ्याच्या मागे गेलं पाहिजे. ते प्रचार प्रसार करण्याचं व्यासपीठ हे माझं व्यासपीठ नाहीये. पण माझं व्यासपीठ नक्की सांगेन, धर्माच्या अंगाला उभं राहिलं पाहिजे.
धर्माकरता लढलं पाहिजे, धर्माकरता उभं राहिलं पाहिजे. पण मंडळी, आपण म्हणतो तेवढ्यानं काय होतं, तेवढ्यानं काय होतं म्हणल्यानं जेवढं होतं तेवढं कशानंच होत नाही. घटना सांगतो. श्री गुरु वैकुंठवासी किसन महाराज साखरे खोपोलीला गेले कीर्तनाला आणि ड्रायव्हरनं सांगितलं टायर खराब आहे महाराज, धोका दिला असं वाटतं. ते म्हणे खोपोलीनं आळंदीला जायला किती काय 50-60 किलोमीटर, तेवढ्यानं काय होतं म्हटलं. आणि घडलं असं, श्रीकांत महाराज आपण साक्षीदार आहेत त्या काळात आळंदीतले, घडलं असं खरंच टायर फुटलं, त्या दोन माणसं गेली आणि महाराज कोमामध्ये गेले. जेव्हा ते बाहेर आले ना कोमातून, तेव्हा त्यांचं पहिलं वाक्य होतं, काय वाक्य होतं? तेवढ्यानं काय होतं म्हटल्यानं जेवढं होतं तेवढं कशानंच होत नाही. काय काय गोष्टी घटना बारीक असतात, स्पष्ट बोलता येत नाहीत. काय काय गोष्टी घटना बारीक असतात, आपण त्याला दुर्लक्षित करत जातो. पण मंडळी, धर्माच्या बाबतीत कोणतीच बारक्यातली बारकी गोष्ट सुद्धा दुर्लक्षित करू नका. सावध राहा. पोरांना गंध लावायला लावा, पोरीचे मोबाईल तपासा, पोरींचे मोबाईल तपासा. आणि मुलींनाही सांगतो, प्रोफाईलवर भुलू नका. प्रोफाईलवरचा राम रहीम असू शकतो, प्रोफाईलवरचा सचिन सलमान असू शकतो, असू शकतो. म्हणून एवढ्यानं काय होतं आणि तेवढ्यानं काय होतं असं दुर्लक्ष करू नका. ऐकलं का? एक आहे, मी मुस्लिम समाजाचा द्वेष्टा नाही, पण जो भारत विरोधी आहे तो हिंदू सुद्धा आमचा शत्रू आहे. APJ Abdul Kalam आमचे, जाकीर हुसेन आमचे, राशीद खान आमचे, परवीन सुलताना आमचे आहेत, सगळे आमचे. पण जर इथलचे तुकडे खाऊन जर इथेच तुम्ही बोलू का खाल्लेल्या ताटात जर हागत असाल तर आम्हाला बघावं लागेल, बघावं लागेल. तुम्ही इथे राहा, थांबा. म्हणून आपण सावध झालं पाहिजे. धर्म बारीक बारीक गोष्टीपासून जपला पाहिजे. आणि मंडळी, याच्याकरता ऐकलं का, शासनाची सगळ्या गोष्टीत वाट बघू नका. हो, एखाद्याचं घर पेटलं म्हणजे का रे विजेत का नाही, काय नाही, नगरला राहुरीला नगरपालिकेला फोन केला, येऊन विजेतील ते. अरे तोपर्यंत तुझी राख झालेली राहील, ध्यानात ठेव. म्हणून पेटाय लागलं की लगेच आपण विझवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि असे व्यासपीठ म्हणजे धर्माच्या जागरणाची व्यासपीठ झाली पाहिजे आणि जागृती आपण झाली पाहिजे. म्हणून ज्याने कोणी केलं असेल त्यांचा निषेध करतो. आणि जे कोणी त्याच्यात गेले, काय घटना हृदयद्रावक आहेत. आज बातम्या येतात, हृदयाला कालवा कालव होऊन जाते. एक रिटायर मिलिटरी म्हणून होता बुवा त्याच्यात, रिटायर नाही, ऑन ड्युटी मिलिटरी म्हणे एक, त्याचं लग्न 16 एप्रिलला झालंय.
कितीला? 16 एप्रिलला. आणि बायकोला घेऊन फिरायला गेला, नवरा मेला आणि बायकोला सोडलं. त्यांनी का सोडलं? का महिलांना, त्या दोन चार महिलांना का सोडलं? की तुम्ही जाऊन सांगा आम्ही का मारले आणि कसं मारलं. खूप मोठी कठीण परिस्थिती आहे, बिकट प्रसंग आहे. पण या प्रसंगाला मी साधू संतांना प्रार्थना करेल की देवा, असे प्रसंग आमच्यावर येऊ देऊ नको. यांना नुसते प्रार्थनेवर भागणार नाही, तशा दृष्टीने आपले प्रयत्न सुद्धा असले पाहिजे. म्हणून मंडळी, आपल्या गल्लीत आपल्या भागात कोणी अनोळखी दिसला तर दुर्लक्ष करू नका. आपल्याला काय करायचंय, बघतील आमके बघतील तमके, तसं म्हणू नका. लगेच सावध व्हा. तुम्हाला जर ऍक्शन घेणं होत नसेल तर त्या त्या भागामध्ये ऍक्शन घेणाऱ्या माणसाच्या कानावर घाला. हा माणूस मला संशयित दिसतो, महाराज काय सांगा, तिथं गोळीबार झाला, असं का आपण कल्पना करू शकत नाही? कदाचित एखादा अतिरेकी इथं येईल आणि इथं गोळीबार करेल. आणि आपण जर आता बेसावध झालो तर भविष्यात हे सुद्धा करायला कमी होणार नाही, कोणी कमी पडणार नाही. म्हणून सावध राहा, सतर्क राहा आणि धर्माविषयी सर्वांनी प्रेम धरा अशी प्रार्थना करतो. झालेली सेवा संत गणपती बाबा यांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. ही सेवा पूर्णत्वाकडे जात असताना अनेक गुणीजन महाराज मंडळी त्यांच्याविषयी सद्भाव व्यक्त करतो. त्यामध्ये आमचे किशोर महाराज शेळके असतील, अनिल महाराज असतील, आज या उत्सवात आलेले आमचे चंद्रकांत महाराज पांचाळ असतील. ऐकलं का? मी मागाशी बोललो की तयार खूप आहेत पखवाजे, पण समर्पक वाजवणारे बोटावर मोजण्या एवढे आहेत.
वा
त्यामध्ये दोन आज मला लाभलेले आहेत.
वा.
हो, काय बडवणं वेगळं, वाजवणं वेगळं, आरडणं वेगळं आणि गाणं वेगळं.
वाजवणं.
अशी गोड गुणीजन मंडळी लाभली, त्यांच्याविषयी सद्भाव. आज योगायोगानं आलेले आदरणीय हरिभक्ती परायण आम्हाला ज्येष्ठ गुरुबंधू आहेत, गुरुतुल्य आहेत असे पंढरीनाथजी महाराज आरू, ज्यांना आमचे प्रमोद महाराज जगताप म्हणत असतात वारकरी गंधर्व आहेत ते, वारकरी गंधर्व आहेत ते आलेले आहेत, त्यांच्याविषयी सद्भाव. पुन्हा एकदा सर्व भाविकांविषयी सद्भाव व्यक्त करून तुकाराम तुकाराम.